भारतीय जनता पक्षाचा आमचा सदस्य अभियान फार उत्साहाने रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होतो आहे. आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय राजेश सावंतजी, आमचे साठेजी आणि आमचे सगळे भारतीय जनता पक्षाचे सर्वच आमचे सहकारी कार्यकर्ते लोकांमध्ये, जनतेमध्ये जाऊन आज आपला हक्काचा पक्ष कुठला असेल तर तो भारतीय जनता पक्ष आहे. आदरणीय मोदी साहेबांचा पक्ष कुठला आहे तो भारतीय जनता पक्ष आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा पक्ष कुठला आहे तो भारतीय जनता पक्ष आहे. आणि आदरणीय राणे साहेबांचा आणि आमच्या रवी चव्हाण साहेबांचा कुठला पक्ष आहे तो भारतीय जनता पक्ष आहे. म्हणून एवढी बलाढ्य ताकद ज्या पक्षाच्या मागे आहे, जो पक्ष आपल्या भारत देशाला महासत्ता बनवण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे, त्या पक्षाचा सदस्य बनण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये लोक उत्सुक आहेत. आपल्या माध्यमातून लोकांना विनंती करेन की आपल्या जवळच्या अशा पद्धतीच्या केंद्राकडे जाऊन आमचे भारतीय जनता पक्षाचे माझे सगळेच सहकारी आपल्याला सदस्य बनवण्यासाठी मदत करतील, सहकार्य करतील. आपण पण आमच्या परिवाराचे हिस्सा व्हा आणि आमच्या भारताला महासत्ता बनवण्यासाठी हातभार लावा, अशी विनंती आमच्या सगळ्या रत्नागिरीकरांना करेन. धन्यवाद.